पती व सासू वारंवार चारित्र्यावर संशय घेत असल्याच्या जाचाला कंटाळून Pachora शहरातील महिलेने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडली असल्याचे समोर आले असून या प्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 3 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दुपारी 12 वाजता हाती आली आहे. दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान गजानन पाटील यांचे बहिणीचे राहते घरी Pachora शहरातील आशीर्वाद ड्रीम सिटी येथे त्यांची बहीण नामे वैशाली अनिल पाटील वय 43 वर्षे हिचे चारित्र्यावर तिचे पती नामे अनिल पाटील व तिची सासू छबाबाई पाटील हे वारंवार चारित्र्यावर संशय घेऊन तुझे कोणाबरोबर प्रेम प्रकरण चालू आहे असे बोलून तिला अधूनमधून मारहाण करून तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले आहे, अशी फिर्याद Pachora पोलीस स्टेशन येथे मयत विवाहितेचा भाऊ जामनेर तालुक्यातील लोंढरे येथील गजानन पाटील यांनी दिल्यावरून मयताचे पती व सासू या दोघांविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश भदाने हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.